नमस्कार, या क्षणाची सर्वात महत्त्वाची बातमी, ताजी बातमी, कापसाला काय बाजारभाव आहे डिटेलमध्ये जाणून घेणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. सध्या जर स्थिती बघितली तर राज्यामध्ये जे आहे तुम्ही बघू शकता, सावनेर या बाजार समितीमध्ये आठशे क्विंटलची आ- आवक आलेली आहे. या ठिकाणी कमीत कमी सात हजार आणि जास्तीत जास्त सुद्धा जे आहे सात हजार रुपये बाजारभाव या ठिकाणी पाहायला मिळत आहे. या ठिकाणी जर बघितलं तर जे आहे मोठ्या प्रमाणात जे बदल या ठिकाणी पाहायला मिळत नाही. बाजारभाव याच रेंजमध्ये आपल्याला पाहायला मिळत आहे. एकंदरीत स्थिती जर बघितली तर जे बाजारभाव कधी वाढू शकतात, तर सध्या जर स्थिती बघितली तर पाऊस सध्या चालू आहे. त्याचप्रमाणे जिनिंग कंपन्याची ही मागणी ॲव्हरेजमध्ये आहे, त्यामुळे बाजारभाव याच रेंजमध्ये राहू शकतात. अमरावतीमध्ये जास्तीत जास्त सात हजार एकशे पंच्याहत्तर रुपये मार्केट आहे. पंच्याहत्तर क्विंटलची आवक जवळपास या ठिकाणी आलेली आहे. एकंदरीत जर बघितलं तर जे आहे पुढच्या काही काळामध्ये जे आहे आवक जे आहे आणखीन कमी होऊन बाजारभावसुद्धा याच रेंजमध्ये राहण्याची शक्यता आहे. आता कापाशीची लागवड चालू झालेली आहे, नवीन कापाशीची सुद्धा लागवड चालू आहे.